सर्व विद्यार्थी मित्रांचं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल आपण समसंबंधामधील संख्या हा भाग अभ्यासलेला आहे. यापूर्वी समसंबंध या घटकामधील आपण पहिला भाग शब्द अभ्यासलेला आहे. त्यावर कुठले चार्ट करायचे, कशा पद्धतीने त्या घटकाची तयारी करायची यावर आपण सविस्तर चर्चा त्या व्हिडिओमध्ये केली. त्या अनुषंगाने प्रश्नसुद्धा सोडवलेत. त्यानंतर पण आकृती हा भाग बघितला. त्या संदर्भाने सुद्धा आपण कशा पद्धतीने निरीक्षणाचा वापर करून आकृत्यांचं कुठल्या पद्धतीने निरीक्षण करावं या संदर्भाने आपण चर्चा केली. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, चिन्ह, चिन्हांची संख्या, दिलेल्या आकृतीचा आकार, पाण्यातील प्रतिमा, काय काय लक्षात ठेवलं पाहिजे यावर सविस्तर आपण चर्चा केलेली आहे. त्यानंतर काल आपण संख्या हा भाग बघितला. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ लक्षात ठेवणे, एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या लक्षात ठेवणे आणि त्यानुसार पहिल्या पद दुसऱ्या पदाचा संबंध करून जोडून आपल्याला तिसऱ्यावरून चौथं पद कसं शोधायचं यावर सुद्धा आपण कालच्या व्हिडिओमध्ये अत्यंत सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यात मी तुम्हाला पंधरा प्रश्न हे होमवर्कला दिलेले होते. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपला ते पाठवलेत. त्याच्यामध्ये मला मडकेचं नाव आठवतं आहे, माझ्या माहितीप्रमाणे तेजस्विनीने सुद्धा पाठवलेलं आहे, मला असं वाटतं निखिलने सुद्धा पाठवलेलं आहे. ओके, तर अशी काही नावं मला स्ट्राईक होत आहेत की व्हॉट्सअपला अशा काही मुलांनी पाठवलेलं आहे. अजूनही काही मुलं आहेत, काहींचे नावं म्हणजे नंबर आहेत, डी पीला फोटो मला नजरेसमोर आहेत, पण त्यांचे नाव मला स्ट्राईक होत नाही आहेत, त्यांचे काहींचे नंबर माझ्याकडे सेव्ह नाहीत. ठीक आहे, बऱ्याचदा त्याच्या खाली नावसुद्धा तुमचं टाकून देत चला, चालेल. तर आता चौथा जो महत्त्वाचा घटक आहे इंग्रजी अक्षरमाला, याच्यावर मी तुम्हाला थोडक्यात असं सांगतो की यापूर्वी आपण आकलन आणि वर्गीकरण या भागामध्ये इंग्रजी अक्षरमाला हा भाग अभ्यासलेला आहे आणि त्यावर आधारित आपण इंग्रजी अक्षरपट्टीचा सराव केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा इंग्रजी अक्षरपट्टी ही आपल्याला गरजेची आहे, ते पुढे मी तुम्हाला सांगतोच. ओके, तर मग ती जर असेल तर ती काढून बसा. चालेल, चला आपण सुरू करू इंग्रजी अक्षरमाला. ओके, चौथा आणि समसंबंधामधील शेवटचा घटक. ओके, तर याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण काय करणार, प्रश्नाचं स्वरूप समजून घेणार की नेमकं काय. तर इथे बघा, इंग्रजी अक्षरमालेवर प्रश्न विचारले जातात. आता शब्द शब्द घटक जो होता, शब्दामध्ये काय व्हायचं, शब्द असायचे, शब्दावर प्रश्न असायचे. आकृतीमध्ये वेगवेगळ्या आकृती असायच्या, त्यांचं निरीक्षण असायचं. संख्यांमध्ये संख्या असायच्यात. ओके, त्या संख्यांचं मग लॉजिक आपल्याला लावावं लागायचं. इथं काय आहे, इंग्रजी अक्षरमाला आहे आणि ह्या इंग्रजी अक्षरमालेवरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतील. ओके, मग काय असते बरं इथे, प्रत्येक पदामध्ये इंग्रजी वर्णाक्षर किंवा वर्णाक्षरांचा गट दिलेला असतो. जसं संख्यामध्ये संख्या दिलेल्या असतात, दोन अंकी, तीन अंकी किंवा एक अंकी, त्यावर त्यांचं मग ते वर्ग, घनमूळ वगैरे आपण जसं शोधतो, सेम इथे मात्र इंग्रजी वर्णाक्षर असेल किंवा वर्णाक्षरांचा गट असेल, हे दिलेलं असणार. त्यानंतर बघा, पहिल्या व दुसऱ्या पदाचा विशिष्ट संबंध असतो, तो ओळखून दिलेल्या तिसऱ्या चौथ्या पदावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद आपल्याला ओळखायचे असते. म्हणजे पहिलं पद दिलेलं आहे आणि दुसरं पद दिलेलं आहे, यांचा संबंध ओळखायचा. तिसरं पद जे आहे तिसऱ्यानंतर चौथं पद शोधायचं. किंवा एखाद्या वेळेस असंही असेल, तिसरं मिसिंग असेल, चौथं दिलेलं आहे, पण पहिल्याचं आणि दुसऱ्याचं लॉजिक लावायचं, त्यावरूनच आपल्याला मग हे जिथं क्वेश्चन मार्क आहे ते पद आपल्याला शोधायचे असतात. इतकं साधं सरळ आहे हे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचं ते. ओके, मग आपण नेहमीप्रमाणे आधी मी तुम्हाला काय सांगतो, आपण बेसिक क्लिअर करायचं, म्हणजे प्रश्न कसाही येऊ तो आपल्याला सोडवता आला पाहिजे. काय बरं, नोटबुक असेल, नोटबुकमध्ये या गोष्टी लिहून टाका. दोन पदांमधील संबंध शोधताना वर्णाक्षराचा, वर्णमालेतील क्रमांक, गटातील क्रमांक, त्यांतील फरक याचं निरीक्षण आपल्याला करायचं असतं. आता ही अक्षरपट्टीवरून अक्षरांचे क्रमांक लक्षात ठेवण्याचा सराव करावा. हे पहिलं आणि दुसरं लक्षात घ्या. मी स्वतः तुम्हाला काय केलेलं आहे, अक्षरपट्टी जी आहे, ओके, ही अक्षरपट्टी मी आकलनाच्या इंग्रजी अक्षरमाला या घटकासाठी देखील वापरली, त्यानंतर सह आपल्या वर्गीकरणामध्ये सुद्धा वापरली. त्याच्यामध्ये डावीकडून उजवीकडून क्रमांक दिले, वर्गसंख्या घनसंख्यांचं लॉजिक त्या ठिकाणी कसं लावायचं, त्यानंतर कशा पद्धतीने समविषमचे स्थान कसे ओळखायचे, मूळ संख्याचे स्थान इंग्रजी अक्षरपट्टीत कसे ओळखायचे, अत्यंत बारीक ऑपरेशन आपण तिचं केलं. आणि स्केचने लिहून ते रूममध्ये लावाच तुमच्या अभ्यासाच्या स्टडी रूममध्ये, हे तुम्हाला सांगितलं होतं. पैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीनं काम केलेलं आहे, पण तिथं ज्याने काम केलेलं आहे त्याला आज अडचण येत नाही. असंच परीक्षेचं सुद्धा आहे. जशी जशी तुमची तयारी झालेली असती तसं तुम्हाला पुढे परीक्षेला अडचण येत नाही. आणि जो सुरुवातीपासून नाही अजून परीक्षा खूप दूर आहे, होईल करू असं जो करतो त्याला अडचण केव्हा येते परीक्षेच्या काळात. मग हे करू का ते करू का, हे बघू का ते बघू, आणि फक्त उदाहरणं सोडवायला जातो आणि मग बेसिक त्याच्याकडे राहत नाही. आणि बेसिक त्याच्याकडे नसलं त्याची उदाहरणं चुकतात. अर्धवट नॉलेजने माणूस परिपूर्ण मार्क मिळवू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला का मी हे सगळं हे जे बाकीचं इतका वेळ वाया घालवतो, माझा वेळ जातो, मी श्रम घेतो, हे सगळं टाईप करतो, ह्या गोष्टी करतो, याच्याऐवजी मी चार उदाहरणं अजून एक्स्ट्रा घेऊ शकत नाही का? आणि त्या उदाहरणामध्येच तुम्हाला खेळवून ठेवू शकत नाही का? पण माझं म्हणणं असं आहे की जर तुमच्याकडे तो टॉपिकचं कन्सेप्ट क्लिअर झाली, बघा कुठलाही एक उत्कृष्ट शिक्षक तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये असेल, जिथं तुम्ही ज्याच्या संपर्कात असाल, जो शिक्षक तुमची कन्सेप्ट क्लिअर करून देतो स्वाध्यायाखालच्या धड्याखालचे प्रश्न जर सॉल्व्ह झाले म्हणजे सगळा धडा समजला का? नाही. आणि समजा ते प्रश्न टाळून जर प्रश्न आला धड्यावरचा, मग मग आपण फक्त स्वाध्यायाचे प्रश्नच पाहिले आणि जर आपल्याला धड्याचे सेंट्रल थीम जर कळलीच नाही आणि त्याच्यावर प्रश्न यायला लागला तर आपल्याला उत्तर लिहिता येतात का? मग मग येत नाही. आपण म्हणतो मी तर सगळे स्वाध्याय सगळ्या गाळ्या जागा आणि सगळ्या जोड्या लावून सगळंच पाठ होतं माझं, पेपरला वेगळंच आलं. पेपरला वेगळं येतच नाही, पेपरला पुस्तकातलंच येतं, पण आपल्याला धडा वाचायची हौसच नसते, आपण फक्त प्रश्नच पाठ करतो. आणि हा मग एक उत्कृष्ट शिक्षक कुठलाही असो, तुमच्या शाळेत सुद्धा लोक असतील, काही माणसं बघा तुम्हाला सांगतात काही शिक्षक की कन्सेप्ट क्लिअर करा, टॉपिक समजून घ्या. एकदा का टॉपिक समजला, कारण मी जरी पाच उदाहरणं घेतो का पंचवीस घेतो, त्यातलं जिल्ह्याची काही खात्री आहे का? नाही तर फक्त मी सांगतो आहे आणि मग मला चांगलं चांगलं म्हण म्हणून म्हणायचं की नाही नाही मी सांगतोय त्यातलेच उदाहरणं येतील. संभाव्य पुढच्या हेडिंग टाकायची बॅनरला अतिसंभाव्य प्रश्न, शंभर टक्के बुद्धिमत्तेचे प्रश्न हे या वर्षी स्कॉलरशिपला येणारच. हे जे प्रश्नपत्रिका सेट करायला जातो ना त्यालाही माहीत नसतं की हा प्रश्न येईलच का. ह्या मधल्या गोष्टी आहेत ह्या, कारण तिथे काही एक आणि दोन माणूस प्रश्नपत्रिका सेट करायला बसत नाही. जो जातो ना त्याला सुद्धा माहीत नसतं की मी दिलेल्या प्रश्नापैकी सगळेच प्रश्न सिलेक्ट होतील. त्याच्यामुळे हे फक्त एक मार्केटिंगची टॅक्ट असते की अतिसंभाव्य हा येणारच, हे असं काही नसतंय. तर ठीक आहे, एक अभ्यास असतो. जसं आता मी तुम्हाला सांगितलं की या या पद्धतीने तयारी करा, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, पण ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने तयारी करा, पण हाच येईल आणि हाच तयारी करा असंच आहे असं होत नसतंय. म्हणून मग आपला एक बेस असा असतो की आपण प्रत्येक जर टॉपिक जर समजून घेतले प्रत्येक घटकाचे, मग प्रश्न समोरच्याला कसाही फिरू देत, कुठलाही टाकू देत, मग अति काय आणि संभाव्य काय डायरेक्ट परफेक्ट हा येणारच काय, कुठलाही असू देत, आपल्याला तो प्रश्न सहज सोडवता येतो का? आपल्याकडं त्या घटकाचं बेसिक नॉलेज हे कॉन्क्रीट आहे, कॉन्क्रीट आहे म्हणजे पायाभक्कम आहे. मग कशाही प्रकारचे प्रश्न येऊ देत, मग आपण तिथे हादरत नाही. आणि ज्याला मेरिटला यायचं आहे त्याचा प्रत्येक गोष्टीचा जर बेस भक्कम असेल तर तो डगमगत नाही. ओके, तर ही अक्षरपट्टी तुम्हाला सांगितलेली आहे, याची तयारी करून ठेवा, समजून घ्या. ही तुम्हाला दोन चार अगदी पुढे जो क्रम नावाचा जो आपला घटक आहे त्याच्यामध्ये सुद्धा इंग्रजी अक्षरमाला आहे, तिथं सुद्धा तुम्हाला ती कामं पडणार आहे. नवीन जे मुलं आज चॅनलला असतील त्यांनी ते आकलन आणि वर्गीकरण यामधील इंग्रजी अक्षरमाला हा घटक बघा, त्या ठिकाणी अक्षरपट्टीचा सॅम्पल तुम्हाला दिलेला आहे, त्याची थोडक्यात स्टडी करा, त्या पद्धतीने तो चार्ट तयार करा आणि तो रूममध्ये तुम्ही लावा. ओके, तर या पद्धतीने काम तुम्हाला करायचं आहे. चला पुढे आता बघा, अक्षरमालेच्या विरुद्ध टोकाकडून असलेल्या अक्षराचा क्रमांक म्हणजे अक्षराचा क्रमांक सव्वीस मधून वजा करून येणारा क्रमांक. आता हे काय आहे, आता ज्यांच्याकडे अक्षरपट्टी आहे त्यांना हे सांगायची गरज नाही.
जो नवीन आहे, ज्याने ती केली नाही, ज्याने ती लावली नाही वर्क रूममध्ये, ज्याने ती हाताकडून घातली नाही, आता जे जुने पोरं आहेत आपल्याला आता जॉईंट सुरुवातीपासून दोन जूनपासून, त्यांना माहिती आहे की ए पासून तर वाय झेडपर्यंत आपण अक्षरपट्टी बघितलेली आहे. उजवीकडून क्रमांक दिले कितीपर्यंत, पंचवीस सव्वीस. पुन्हा इकडून क्रमांक दिले झेड झेडकडून, इकडून पण असे क्रमांक दिले आपण, ते पण दिलेले आहेत. अशी डायरेक्ट तिथं स्केचने आपण एक अक्षरपट्टी तुम्हाला वर्गीकरणाच्या आणि आकलनाच्या व्हिडिओमध्ये दिसेल, ते तुम्ही बघा. ओके, आणि तिचा सराव करा आणि मग त्या पद्धतीने ते क्रमांक आपल्याला लक्षात ठेवणं, तिचं कसं ॲनालिसिस करायचं यावर आपण डिटेल चर्चा केली. अगदी मूळ संख्या, समसंख्या कुठल्या क्रमांकाला कुठल्या अक्षराला येतात यावर सुद्धा आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. तर त्या आधारे आपल्याला ह्या अक्षरांचे क्रमांक लक्षात ठेवून मग उदाहरणांची उकल करायची असते. म्हणजे पहिलं ते काम करायचं. ओके, की जर तुम्हाला प्रश्न समोर आला सहसंबंधाचा तर अक्षराचा क्रमांक जो आहे डावीकडून किंवा उजवीकडून यांचं लॉजिक लावूनच वर्ग लाव वर्गाचा आहे का, म्हणजे तुम्ही काय काय शोधू शकतात, वर्गाचं पण लॉजिक लावू शकतात, त्यानंतर घनाचं लॉजिक लावू शकतात, घनमुळाचं लॉजिक लावू शकतात, पण इथं मूळ संख्यांचं लावू शकतात. पण महत्त्वाचं काय आहे, तो जो स्थान क्रमांक आहे त्या अक्षराचा, काय स्थान क्रमांक तो जास्त महत्त्वाचा आहे. त्या अक्षराचा त्या अक्षरमालेमध्ये स्थान क्रमांक काय आहे त्यानुसार मग तुम्हाला या बाकीच्या गोष्टी त्याच्या त्या ती संख्या आल्यानंतर मग आपल्याला पुढे ते डोकं लावायचं असतं. ओके, चला उदाहरणं बघू काही. तर उदाहरणं पाहिजे आहेत. आता बघा A B C D E पासून आता आता नंबर बघू बरं आपण काय, एक दोन तीन चार पाच, हा पाचचा गट आहे, सहा सात आठ नऊ दहा असा आता द्या नंबर. कितीपर्यंत गेलं हे, इथं आला पंचवीस, पाच पाचचे गट झाले हे. ओके, मग प्रत्येक गट आपल्याला माहिती हवा. काही ठिकाणी जुने उदाहरण आठवत असेल तुम्हाला, काही ठिकाणी आपण याला एक दोन तीन चार पाच दिला, पुढच्या गटाला पण एक दोन तीन चार पाच असं दिलेलं आहे. ओके, असं सुद्धा कधीतरी द्यावं लागतं ते एक दोन तीन चार पाच, म्हणजे उदाहरणाची जशी नीड असेल त्या पद्धतीने आपल्याला क्रमांकांचं म्हणजे कसं ॲनालिसिस करायचं यावर आपली डिटेल चर्चा झालेलीच आहे. ओके, आज मी त्यावर चर्चा करून वेळ वाया घालवत नाही, मागचा व्हिडिओ पुन्हा रिवाईज करून बघून घ्या, नवीन आहेत त्यांनी तो अवश्य बघा. ओके, चला आता काय करायचं आहे आपल्याला पुढील प्रश्नातील अचूक असलेले दोन पर्याय शोधायचे आहेत. आता पहिला जो पर्याय आहे काय, पहिलं पद ए, दुसरं पद ए, म्हणजे जसं पहिलं आहे तसं दुसरं आलं, म्हणजे सेकंड पद काय आलं ॲज बिफोर, जसा पहिलं पद आहे ते सेकंड पद आहे. मग एक पर्याय असा पण येईल, हे तिसरं, मग तेच पद जर रिपीट झालं इथे काय झालंय? रिपीट झालंय. मग इथं बी पण येऊ शकतो. मग एक पर्याय तुम्हाला मिळाला, हा काय पर्याय बी आहे, एक पर्याय तर झाला. ओके, पण त्यांनी काय म्हटलेलं आहे, दोन पर्याय शोधा, म्हणजे दोन गोल करायचे आहेत इथं. मग आता मग इथे बघा, हे तर डायरेक्ट सरळ दिसलं की हे रिपीट झालं, इथं पण रिपीट केलं. मग आता ए नंतर दुसरं पद ए यावं, मग आता याला क्रमांकामध्ये खेळावं लागेल. मग ते काय लॉजिक असेल की असं कसा स्थान क्रमांक उचलायचा की एच येईल. मग आता एचा स्थान क्रमांक काय हा दिसतो तुम्हाला एक. काय एचा स्थान क्रमांक एक. मग ह्या एकाचा जर घन केला तर काय आला एक. मग ही जी घन संख्या जी आलेली आहे एक, याचा स्थान क्रमांक काय, सॉरी याचा अक्षराचा क्रमांक काय. मग हा एक अक्षराचा क्रमांक पुन्हा एचाच आहे. ओके, म्हणून मग कदाचित त्याने असं केलं की ए नंतर ए, पहिलं पद आणि दुसरं पद ए. ओके, मग आता आपण काय करणार, बी घेतो. मग बीचा स्थान क्रमांक काय हा इथे दिसला तुम्हाला दोन, हा दोन. ओके, मग दोनचा काय इथं एकचा काय केला आपण घन, मग दोनचा मी काय करतो घन, काय उत्तर आलं आठ. मग जसा एक हा ज्या अक्षराचा स्थान क्रमांक आहे ते अक्षर काय होतं ए, मग तसं आठ हा ज्या इंग्रजी अक्षराचा आता लेटरचा स्थान क्रमांक असेल ते इथं पुढचं पद येईल. कुठं गेला हा आठ इथं आला, हे पाच सहा सात आठ म्हणजे काय आला तो यच. मग बी नंतर काय येईल यच, हा इथं पर्याय क्रमांक तीन. झाले दोन उत्तरं, दोन पर्याय पाहिजे ना. या परत दोन वेगवेगळ्या पद्धतीने लॉजिक लावलं. पहिल्या पद्धतीने रिपीट झाला आणि पहिल्या मेथडने काय झालं रिपीट झाला, आणि सेकंड मेथडने काय शोधला आपण क्यूबवरून दुसरा पर्याय शोधला. तर अशा पद्धतीने उदाहरणं आपल्याला सोडवायचे असतात. आता इथे बघा ए बी बरोबर चार आला, तिसरं पद मिसिंग आहे, पहिलं पद ए बी आहे, दुसरं पद चार आहे, तिसरं पद मिसिंग आहे, चौथं पद दिलेलं आहे. आता इथे एक लक्षात घ्या की ए बी नंतर चार आहे म्हटल्यावर ए आणि बीच्या स्थान क्रमांकामध्येच काहीतरी आहे, तेवढं काम आपल्याला इथे फक्त शोधायचं. मग आता चार कसा येईल, मोठा प्रश्न आहे का नाही, कसा चार येईल बरं, तो आपल्याला आता या ठिकाणी ओळखायचा आहे. मग समजा मी असं केलं, एचा स्थान क्रमांक काय, आता ए बी मी लिहितो, एचा स्थान क्रमांक आहे एक, बीचा स्थान क्रमांक आहे दोन. ओके, मग दोघांचा जर गुणाकार केला काय येतं दोन आला, बरोबर. मग हेच जर मी आता असं करतो, काय करतो, दोन गुणिले दोन किती आला? चार. मग तो काय म्हणतो, ए बी बरो ए बी नंतर पहिलं पद ए बी असेल, दुसरं पद काय असेल? चार असेल. मग आता इथं चौऱ्याऐंशी आहे. मग E F, G H, N E आणि एफ जी यांच्यामध्ये हे लॉजिक लावल्यावरती तो स्थान क्रमांक, आता तो जो क्रमांक आहे तो चौऱ्याऐंशी येतो का, तो आपल्याला पाहायचा आहे. मग आता इथे तुमच्याकडे अक्षरपट्टी असेलच, बरोबर? बघा बरं, इथे ईचा नंबर काय येतो? A B C D E. म्हणजे ई एफचा जर विचार केला तर ईचा क्रमांक आहे पाच, एफचा क्रमांक आहे सहा. किती उत्तर आलं? तीस. ओके, तीस उत्तर आलं. मग तीसला जर तुम्ही दोनने गुणलं किती येतं आहे? साठ. आलं का ते चौऱ्याऐंशी? नाही. त्यानंतर मी जी एच घेतो. जी एचला जर तुम्ही आता जी एचचा क्रमांक घेऊ आपण, कुठं आहे जी आणि एचचा? हा जीचा क्रमांक आहे सात, एचचा क्रमांक आहे आठ. मग काय करतो मी, सात गुणिले आठ, छप्पन्न गुणिले दोन, सहा दोन्ही बारा, अजून दहा एक अकरा, एकशे बारा. काही चौऱ्याऐंशी आलेला नाही. पुन्हा घेतो एन आणि ई. काय घेतो? एन आणि ई. एनचा क्रमांक आहे चौदा, ओके, आणि ईचा क्रमांक आहे पाच. काय आलं? पाच चोक वीस, चौदा पंचे सत्तर. हां, आणि मग याला जर मी दोनने गुणला काय आला? एकशे चा एकशे चाळीस. ते पण उत्तर नाही. मग आता एफ आणि जी घेतो, कारण आपला चौऱ्याऐंशी यायला हवा. मग चौऱ्याऐंशीला काय करतो मी आता, एफचा क्रमांक काय आहे सहा, जीचा क्रमांक आहे सात, साईन सात हे बेचाळीस, बेचाळीसला पुन्हा दोनने गुणतो, काय आलं? चौऱ्याऐंशी. हे दिसतंय का? चौऱ्याऐंशी आला. म्हणजे पर्याय क्रमांक चार एफ आणि जी हे काय बसलं तुमचं तिसरं पद. तर अशा पद्धतीने आपल्याला कधी कधी स्थान क्रमांकांचा नंबर घेऊन त्याला दोनने किंवा तीनने असं गुणून पाहायचं किंवा वर्ग येतो का. मग याच्यावरती तुम्ही आता पाच उदाहरणं तयार करा, स्थान क्रमांकांचं लॉजिक लावायचं. ओके, आता मी तुम्हाला आता दोनने गुणलं ना, इथे तीनने गुणायचं. स्थान क्रमांक घ्या, पहिलं पद, ओके, पहिलं पद आणि दुसरं पद, त्याचा जो क्रमांक असेल त्या क्रमांकाचा गुणाकार गुणेल तीन, बरोबर येणारी संख्या पुढे ठेवायची. ह्या पद्धतीने इथे एक पाच उदाहरणं तयार करा. आणि दुसरं काय करा, पहिलं पद गुणिले दुसरं पद, जे उत्तर येईल त्याचा वर्ग म्हणजे ते पुढची संख्या. अशा पद्धतीने याचे पाच उदाहरण तयार करायचे. ओके, थोडा सराव होईल तुमचा, उदाहरणं तयार पण तुम्हाला करता येतील आणि जास्त वेळ जाईल त्याच्यामध्ये, म्हणजे थोडंसं आपलं ते टॉपिक अजून अंडरस्टँड होईल.
आता बघा पुढची सूचना आहे. पुढील प्रश्नामध्ये पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, हे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. वरील प्रमाणे सूचना आहे. इथे एकच पर्याय आपल्याला शोधायचा आहे आता. ओके, तर इथं काय दिसतंय, डी पी आणि एक अक्षरमालावरती आहे, अक्षरपट्टी समोर लक्षात असू द्या. पहिलं पद आहे डी, दुसरं पद आहे पी, तिसरं पद आहे मिसिंग आहे, तिथं क्वेश्चन मार्क आहे, आणि चौथं पद वाय आहे. आता डी नंतर पी आला, बरोबर. पहिलं पद मी डी लिहितो, डीचा स्थान क्रमांक आहे चार आणि पी घेतो, पीचा स्थान क्रमांक आहे इथं बघा पाच, दहा, पंधरा आणि एक सोळा. पीचा स्थान क्रमांक सोळा. अरे बघितलं बघितलं लक्षात आलं, हा चार आणि सोळामध्ये काय संबंध आहे? चारचा जर वर्ग केला तर सोळा येतो, आला का? मग आता लगेच मला लक्षात आलं की हे तिसरं जे पद आहे, ओके, मग चौथं पदाचा जो क्रमांक आहे हा समजा पंचवीस आहे, हा पहिला जो इथं जे पद असणार आहे वरती त्याचा वर्ग आहे. मग पंचवीस का कशाचा वर्ग आहे? पाचाचा. म्हणजेच मग या तिसऱ्या पद काय येणार इथे? पाच असलं पाहिजे. ओके, मग पण पाच हा कुठल्या अक्षराचा स्थान क्रमांक आहे तर ईचा. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांना पुन्हा एकदा क्लिअर करतो. ओके, प्रत्येक उदाहरणानुसार पद्धत थोडीशी चेंज होते, आपलं कन्फ्युजन होतं एखाद्या वेळेस. तर बघा डीचा स्थान क्रमांक काय आहे? चार लिहिला. पीचा काय आहे? सोळा लिहिला. दोघांमध्ये संबंध काय आहे? चारचा वर्ग केला तर सोळा येतं. मग आता इथे मी काय करतो, वाय बरोबर काय आहे? पंचवीस. वायचा क्रमांक पंचवीस आहे ना, मग हा मॅच झाला पाहिजे. मग असा कुठल्या संख्येचा वर्ग बरोबर पंचवीस येईल तर पाचाचा. ओके, मग पाच हा कुठल्या अक्षराचा स्थान क्रमांक आहे? ईचा. हे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नांची उकल ही करायची आहे. ओके, त्यानंतर पुढे बघा, पहिलं पद आहे I D, दुसरं पद आहे ए एल, तिसरं पद आहे जे आय आणि चौथं आहे मिसिंग. मग आता आयचा स्थान क्रमांक लिहितो मी आता आय डीसाठी. हां, काय आहे? पाच. ओके, नाही आयचा चुकीचा लिहिला गेला माझ्याकडून. आयचा स्थान क्रमांक आपण लिहिणार आधी. काय आहे आयचा स्थान क्रमांक? एक मिनिट बघून घेऊ आपण. पाच आणि चार नऊ, म्हणजे आयचा स्थान क्रमांक नऊ. काही काही पाठच करायचे हे माझे काही पाठ आहेत, काही अचानक एखाद्या वेळेस या ओघामध्ये आपण विसरून जातो. आयचा स्थान क्रमांक नऊ आहे. ओके, आणि डीचा काय आहे माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे, चार. काय आलं?
तेरा. त्यानंतर ए एल आहे. ए एलचा स्थान क्रमांक काय आहे? एचा एक, एलचा काय आहे? बारा, बरोबर काय आलं? तेरा. आलं का लक्षात तुम्हाला? अशा संख्या घेतल्या आहेत की त्यांचं स्थान क्रमांकांची जी बेरीज आहे ती काय येते? सारखी. हे लावलं आहे या ठिकाणी लॉजिक. मग आता आपल्याला ते करायचं. मग जे आणि आय मी घेतो आता. जेचा स्थान क्रमांक काय आहे? दहा. आयचा काय आहे की लिहिला आहे आपण नऊ. किती आला? एकोणावीस. मग आता ह्या पर्यायांमधून अशी जोडी शोधायची आहे की जिच्या स्थान क्रमांकांची बेरीज ही काय आली पाहिजे? एकोणावीस आली पाहिजे. मग आता काय करतो मी, इकडे लिहितो ई एम. ईचा काय आहे? पाच. एमचा काय आहे? तेरा. किती झाला आहे? तेरा आणि पाच अठरा, म्हणजे ई एम येत नाही. त्यानंतर मी काय घेतो? G M. जीचा काय आहे माहिती आहे तुम्हाला? सात. एमचा काय आहे? तेरा. इथं आपण घेतलाच आहे. काय येतो? वीस. म्हणजे जी एम पण येत नाही, आपल्याला एकोणावीस यायला हवं. त्यानंतर आपण काय घेऊ? N E. एनचा काय आहे? चौदा. ओके. ईचा काय आहे? पाच. ओके. काय आला? एकोणावीस. आलं लक्षात? तर मग इथेच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. एकोणावीस स्थान क्रमांक हा इथे मॅच झालेला आहे. ओके, लक्षात आलं का एन ईला? हे त्याचं पर्याय क्रमांकाचं उत्तर अचूक असणार आहे, हे लक्षात घ्या.
सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. आपल्या नातेवाईकांमध्ये जर कोणी या परीक्षेला बसलं असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा आणि कमेंटमध्ये तुमचं नाव आणि शाळा नक्की टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.